मी सध्या उभी आहे Dadar टिळक ब्रिजच्या खालीच, म्हणजेच हिंदू कॉलनी परिसरामध्ये. आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, पाणी साठलेलं पाहायला मिळत आहे. Dadar चा हा भाग आहे तो सखल भाग आहे. या ठिकाणी खरं तर रात्रीपासूनच जो मुसळधार पाऊस पडला त्याचा परिणाम या ठिकाणी कुठेतरी पाहायला मिळत आहे. रात्री जवळपास दोनशे एम एम इतका पाऊस अ, पडला असल्याची अ, माहिती सध्या मिळत आहे. त्याच्यामुळे आपण बघतोय की अ, मुंबईतील अनेक सखल भाग आहेत ते अगदी जलमय झालेले पाहायला मिळत आहेत. अ, रात्री पडलेल्या पावसाचा हा फटका सकाळी जाणाऱ्या चाकरमान्यांना देखील पडतोय. अगदी सकाळपासूनच म- मुंबई महापालिका प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. मेनहोल्स ओपन करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी अ, पाणी अ, पाण्याचा निचरा अ, कशा पद्धतीनं करता येईल यासाठी खरं तर मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी सज्ज असलेले पाहायला मिळत आहेत. मात्र मुंबईची भौगोलिक परिस्थिती पाहता अनेक भाग जे आहेत ते सखल आहेत आणि अर्थात त्याच्यामुळे अगदी मुसळधार पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जलभराव होत असल्याचं देखील दृश्य आपण अनेकदा बघतो. हिंदू कॉलनीचा हा परिसर आपण बघतोय की या ठिकाणी अगदी हा संपूर्ण रस्ता जो आहे तो अगदी जलमय झालेला आहे. अगदी नदीचं स्वरूप या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.